छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला वंदन करतो. तसेच जमलेल्या समस्त पाहुणे मंडळीचं आणि सोबतच सर्व शेतकरी बांधवांचं मी पायोनियर सीड्स तर्फे सहर्ष स्वागत करतो आणि आजच्या या कार्यक्रमाला सुरुवात करतो. सर्वात प्रथम या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो, मी इतका मोठा नाही की तुम्हाला मार्गदर्शन करेल, तुम्हाला भाषण देईल आणि तुम्हाला शेती शिकवेल. मला माहिती आहे, मला कल्पना आहे, आपल्या नाशिक जिल्ह्यातल्या शेतकऱ्याची प्रचिती ही फक्त नाशिक जिल्ह्यातच नाही, फक्त महाराष्ट्रातच नाही, फक्त भारतातच नाही, तर संपूर्ण देशामध्ये, संपूर्ण कालखंडामध्ये हा आपला नाशिक जिल्ह्यातला शेतकरी त्याच्या शेतीसाठी ओळखला जातो. कारण की तो त्याच्या शेतामध्ये द्राक्ष, डाळिंब, कांदा यासारखी मोठी पिकं घेतो आणि फक्त पिकच घेत नाही तर याला चांगला एक्सपोर्ट क्वालिटीचा माल बनवतो आणि सोबत सोबत भारतासोबतच आपल्या इतर देशांना सुद्धा पुरवठा करण्याची ताकद हा नाशिक जिल्ह्यातल्या शेतकऱ्याची आहे.
नाही कार्यक्रम आहे.
म्हणून तुम्ही सर्वांनी स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. त्यानंतर ह्या ठिकाणी मी एकच सांगू इच्छितो की इथून पुढे मक्का कशी लागवड करायची, खतं कोणते टाकायचे, फवारण्या कोणत्या करायच्या हे ऐकायचं आहे की याच्या व्यतिरिक्त
आम्ही आंघोळ करायची.
कार्यक्रम चालू आहे.
अजून काही नवीन ऐकायचं किंवा तुमचे काही प्रश्न आहेत का? तुमचे काही प्रश्न आहे मक्का पिकाबद्दल?
साहेब, मका एवढ्या खास वाळली कशी?
वाढली कशी काय? बर,
म्हणजे कारण आम्ही आता जी पेरली तिला आम्ही एक एक पाणी भरलं, सात पाणी वाळली आणि टाकता जमा झाली.
हा, बर, बरोबर,
म्हणजे शेतकऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला तो विषय
चांगला प्रश्न आहे. कोणती ही मक्का जर लवकर वाढली की इतर तेहतीस?
तेहतीस शून्य तीस तुमचीच मका आहे आमच्या.
बरोबर बरोबर. अजून कोणाचा काही प्रश्न? बाकी कोणाला काहीच प्रश्न नाहीये. सगळ्यांना उत्पन्न एकदम भरघोस येऊन राहिला, मक्का पीक दन्न पैसे कमवून राहिलो आपण, असंच ना?
नाही, तसं नाही. पहिला प्रश्न आमचा तो आहे.
नाही, मी याच्यासाठी विचारतोय, सगळं प्रश्न जर तुम्ही सांगितलं की मक्का होईल
त्याचा ॲव्हरेज एका
नक्की. ऍव्हरेज बद्दल
किती ॲव्हरेज आणि आम्हाला प्रॅक्टिकल किती?
ठीक आहे.
दुसरी गोष्ट, हा जो चारा आहे, हा जो आता जो आळीचा प्रश्न आहे, हा जो दुसरी नवीन कास तयार केली ती आम्हाला कमी पडली आळाई, परंतु जो असा असा हा जो प्रकार आहे संपूर्ण दाणे का बरं येतो?
हा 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 बरोबर बरोबर. अजून ठीक आहे,
आणि साहेब, अजून त्याला तीन महिन्याचाच कालावधी कंपनीने ठरवला, त्या तीन महिन्यात ती लवकर वाळल्या गेली, म्हणजे असं काय कारण आहे?
बरोबर, नक्की नक्की. एकदम चांगले प्रश्न या ठिकाणी मिळवलेले आहे. तर मी सर्व शेतकरी बांधवांना एकच या ठिकाणी विनंती करू इच्छितो की मी तुमचा वेळ घेणार नाही. तुमच्या मागेही काम आहे, आमच्या मागेही काम आहे, दोघांच्याही मागे काम आहे, म्हणून आपण चर्चा ही तुम तुम्हाला इथून काहीतरी चांगलं घेऊन जाणार तुम्ही, एवढी मी खात्री देतो. परंतु जर का तुम्ही या ठिकाणी लक्ष घातलं तरच. जर तुम्ही आपसात बोलत राहिले, तुम्ही इकडे तिकडे मोबाईलमध्ये बोलत राहिले किंवा मोबाईलमध्ये तुमचं लक्ष असेल तर या ठिकाणी हा कार्यक्रम काही आमच्यासाठी आयोजित केलेला नाही, हा तुमच्यासाठी आयोजित केलेला कार्यक्रम आहे. तुम्हाला दोन गोष्टी नवीन शिकवल्या शिकल्या पाहिजे किंवा तुम्हाला माहीत पडल्या पाहिजे, या अनुषंगाने आपण जमलेलो आहे. तर सर्वात प्रथम दादांनी कालावधीबद्दल प्रश्न केला, दुसरं ही मक्का इतक्या लवकर कशी काय तयार झाली त्याच्याबद्दल प्रश्न केलेला आहे. त्याच्यानंतर हे वरती असं का वाटतंय की जेणेकरून इथे टोकाला रिकामा रिकामा वाटतंय, बरोबर, पूर्ण दाणे भरून पाहिजे होते, बरोबर आहे.
पूर्ण जाणी भरून पाहिजे होती.
असे चार ते पाच प्रश्न या ठिकाणी आलेले आहेत. मी ह्या प्रश्नांचं उत्तर देण्याबरोबरच अजून काही संकल्पना आहे, त्या दोन ते तीन मुद्दे फक्त तुम्ही लक्षात ठेवा आणि त्याच्यासोबत सोबत हे प्रश्न पण मी सांग सोडवत जाईल. सगळ्यात महत्वाचं, आपल्या भागामध्ये जमिनीचा प्रकार कसा आहे? मध्यम ते हलकी जमीन. आणि पाण्याचा स्रोत कसा आहे?
दर- दरवर्षी अपेक्षा यावर्षी बरा आहे, दरवर्षी कमी असायचा.
बरं आहे, कमी असायचा, बरोबर. त्याच्यानंतर आपल्याकडे सरासरी उत्पन्न किती घेतले जातं आपल्या भागामध्ये? एकरी एकरी
एका थैलीला तेरा चौदा पंधरा क्विंटल मकाई काढणारे शेतकरी आहेत.
म्हणजे पंचवीस ते तीस क्विंटल एकरी उत्पन्न काढतात, बरोबर आहे. त्याच्या पलीकडे उत्पन्न नाही सर,
नाही, वीसच्या वर जातच नाही. तेरा चौदा पंधरा शेवटचं
एकरी, बरोबर, ठीक. तर सर्वात प्रथम आपण एक गोष्ट लक्षात घ्या, आपण जे लागवड पद्धत करतो याच्यातलं लागवडीतलं अंतर किती असलं पाहिजे? आपलं दोन बेल्यामधलं अंतर किती असलं पाहिजे? दोन बेल्यातलं अंतर किती असलं पाहिजे?
दीड दीड फुटाचा अंतर,
दीड ते दोन फूट. आणि दोन झाडातलं अंतर किती असलं पाहिजे?
दहा इंच, दहा इंच.
बर, एक गोष्ट लक्षात घ्या शेतकरी बांधवांनो, आज जे आपण उत्पन्न घेतोय ना हे फक्त फक्त आणि फक्त वीस ते बावीस हजार झाडांचं उत्पन्न घेतोय. किती? वीस ते बावीस हजार झाडांचं. त्याचं कारण काय? आपण जे अंतर म्हणतोय ते अंतर आपण पाळत नाही, कारण की आपली शेती ही मजुराच्या भरोश्यावर, मजूर तो त्याच्या त्याच्या अंदाजाने टाकत चालतो आणि पेरणी होत चालते. परंतु एका एकरामध्ये मक्याचे किती झाडांची संख्या असली पाहिजे हे कोणी सांगू शकतं? की चांगलं उत्पन्न जर घ्यायचं असेल तर झाडांची संख्या किती असली पाहिजे? आज जर तुम्हाला चांगलं सर्वाधिक उत्पन्न घ्यायचं असेल तर किमान मक्का पिकामध्ये अठ्ठावीस ते तीस हजार झाडांची संख्या असली पाहिजे, तेव्हाच तुम्ही चांगलं उत्पन्न घेऊ शकतो. परंतु आपल्या काही प्रॅक्टिसेस किंवा काही व्यवस्थापनामुळे आपले एवढे झाडं लागत नाही. त्याचं सगळ्यात मोठं कारण काय की ज्यावेळेस आपण लागवडी करतो तर आपलं दोन बेल्यातलं अंतर तर बरोबर दोन फुटाचं असतं किंवा साठ सेंटीमीटर असतं, पण दोन झाडातलं अंतर जे आहे कोणी दहा इंचावर टाकतं, कोणी बारा इंचावर टाकतं, कोणी सहा इंचावर टाकतं, कोणी बिल्लसभर टाकतं. तर दोन झाडांमधलं अंतर हे फक्त आणि फक्त जे मक्यासाठी विज्ञान किंवा आपलं संशोधन म्हणतं हे दोन झाडातलं अंतर नऊ इंच असलं पाहिजे. ज्या वेळेस तुम्ही दोन बेल्यातलं अंतर दोन फूट आणि दोन झाडातलं अंतर आपलं नऊ इंच ठेवाल त्यावेळेस तुमच्या शेतामध्ये अठ्ठावीस ते तीस हजार बियाणं पडल. सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे आजपर्यंत जे आपण लागवड पद्धती अवलंबलेली आहे किंवा आपण लागवड करतो आहे त्याच्यामध्ये पुरेसं तितकं बियाणं पडत नाही किंवा झाडांची संख्या बसत नाही, याच्यामुळे तुमचं जवळपास दहा टक्के नुकसान होतं. त्याच्यानंतर दुसरा महत्वाचा मुद्दा, तुम्ही ज्यावेळेस बियाणं विकत आणता त्यावेळेस इतर प्रकारची दुसरी कुठल्याही कंपनीची जात आणि पायोनियरची जात याच्यामधला कधीही तुम्ही जर्मिनेशन पर्सेंटेज काढलेला आहे का? उगवण क्षमताची सरासरी काढलेली आहे का? कुठलाही शेतकरी बियाणं घरी आणल्यानंतर त्याची उगवण क्षमता किती आहे हे तपासून बघतो का? कधीच बघत नाही. परंतु या ठिकाणी तुमचे डोळे उघडतील. एक तुम्हाला प्रयोग सांगतो छोटासा. तुम्ही तुमच्या आवडीचं वाण आणा, एकीकडे पायोनियरचं वाण आणा, दोघांचेही शंभर शंभर दाणे बाजूला ठेवा आणि ते शंभर दाणे सीड ट्रे आपल्याकडे अतिशय स्वस्त दरात आणि उपलब्ध होऊन जातो कुठल्याही दुकानामध्ये. त्या सीड ट्रे मध्ये इतर वाणाचे शंभर दाणे टाका आणि पायोनियरचे शंभर दाणे टाका, तुमचे डोळे उघडतील. एकीकडे इतर वाणाचे शंभर पैकी फक्त आणि फक्त सत्तर ते पंच्याहत्तर दाणे उगवतील किंवा जास्तीत जास्त ऐंशी दाणे उगवतील. याची पलीकडे उगवण क्षमता इतर वाणामध्ये तुम्हाला दिसून पडणार नाही. परंतु त्याच ठिकाणी तुम्ही जर पायोनियरची उगवण क्षमता बघाल तर शंभर झाडापैकी किमान किमान नव्वद ते पंच्याण्णव झाडं तुम्हाला उगवलेले दिसतील. म्हणजे या उगवण क्षमतेमुळे तुमचं इतर वाणा लावल्यामुळे कमीत कमी पंधरा टक्के नुकसान होतं आहे, कमीत कमी दहा ते पंधरा टक्के नुकसान. हा झाला दुसरा नुकसानाचा भाग. तिसरा महत्वाचा भाग, आता लागवड झाली, मक्का उगवून आली, आता कणसं लागायची वेळ आली. अशा अवस्थेमध्ये तुम्ही कधी हे तपासून बघितलेलं आहे का की तुमच्या किमान शंभर झाडापैकी किती झाडांना कणसं लागलेले आहे? हे तपासून बघितलं? कधी प्रयोग केला?
जवळजवळ लक्षच नाही
फक्त तुम्ही एक बघता चला हा चांगला कंस दिसताय, बाकी एवढं विशेष लक्ष देत नाही. पण हा प्रयोग घरी शेतामध्ये गेल्यानंतर करून बघा, तुमचे पुन्हा डोळे उघडतील, पुन्हा तुम्हाला लक्षात येईल की अरे बाबा हे तर आपल्याला फार मोठं नुकसान होत आहे. ज्यावेळेस इतर वाणाचे एका रांगेतले ते मधातले तुम्हाला धुऱ्यावरचे किंवा काठावरचे झाडं मोजायचे नाही, तुम्हाला आतमधले शंभर झाडं एका लाईनीतले मोजायचे. त्या शंभर झाडापैकी इतर वाणाला किती कंस लागलेले आहे हे मोजायचे. तुम तुमचे पुन्हा डोळे उघडतील, तुम्हाला शंभर पैकी फक्त आणि फक्त जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी झाडांनाच कंस लागलेले दिसतील, इतर झाडांना कंस लागलेले दिसणार नाही. परंतु अशा झाडांना आपण काय म्हणतो ज्या झाडांना कंस लागत नाही? वांज झाडं म्हणतो. हे वांजोटा झाडांचं प्रमाण पायोनियर व्यतिरिक्त इतर कुठलंही वाण उचलून बघा, त्याच्यामध्ये कमीत कमी पंधरा ते वीस टक्के नुकसान तुमचं या वांजोटा झाडामुळे होतं. पण त्याच ठिकाणी जर पायोनियरचे एका रांगेतले तुम्ही शंभर झाडं मोजाल तर पहिली गोष्ट तुम्हाला पायोनियर मध्ये वांजोटे झाडं दिसणार नाही, आणि दिसले तर जास्तीत जास्त शंभर झाडापैकी पाच ते सात झाडं हे वांजोटे झाडं निघतील, त्याच्या पलीकडे निघणार नाही. म्हणजे आता दोन पाच टक्के वांजोटे झाडं, एक गोष्ट लक्षात घ्या, आपलं बियाण्याचं शास्त्र म्हणतं जे सीड प्युरिटी आहे ही प्युरिटी पर्सेंटेज ही नव्वद टक्के असली पाहिजे.
त्याचं कारण काय साहेब? दोन पाच टक्के राहणार वांजोटे नाही का?
म्हणजे शंभर झाडामागे दहा झाडं असे निघू शकता की त्याला कंस लागणार नाही. तो बियाण्याचा जेनेटिकल प्रॉब्लेम असतो, बरोबर आहे. तर तो प्रॉब्लेममुळे त्याला कंस लागत नाही. जे आपण आपल्या माणसाच्या भाषेमध्ये म्हणतो की एखाद्याला बरेचदा बाळ होण्यामध्ये त्रास होतो किंवा होत नाही, तर तसंच प्रकार झाडांमध्ये असतो. तर हे झाडं, परंतु ते झाडं किती असतात इतर वाणामध्ये कमीत कमी पंधरा ते वीस टक्के असतात, परंतु पायोनियर मध्ये पाच ते सात झाडं म्हणजे त्याची टक्केवारी सुद्धा निघत नाही. तर अशा प्रकारचं नुकसान, सगळ्यात पहिलं नुकसान आपलं कुठं होत आहे उत्पन्न कमी येण्यामागे? जसं की सगळेजण म्हणताय साहेब एवढं उत्पन्न आम्ही काढतच नाही, आमच्याकडे निघतच नाही. याच्यामध्ये कुठलाही खताचा, अळीचा, फवारणीचा मी विषय घेतला अजून नाही घेतला. आता मी जे हे प्रश्न विचारले, आपण हे आपल्या शेतामध्ये खरोखर आवर्जून बघितलेलं आहे? नाही बघितलेलं. कारण की आजही मक्याकडे बघण्याचा दृष्टिकोन शेतकऱ्याचा असा आहे की मक्का हे पीक बिना मेहनतीचं, बिना शास्त्राचं, बिना त्याच्याकडे लक्ष देण्याचं पीक आहे. अतिशय सोपे आणि होतं आतापर्यंत, नव्हतं अशातला भागने उत्पन्न काढलेलं आहे लोकांनी सोप्या पद्धतीने. परंतु आता इतक्या कंपन्या मार्केटमध्ये आलेल्या आहे की प्रत्येकाला असं वाटतं की कणसं सारखेच लागतात, झाडं सारखेच असतात आणि प्रत्येकाचं उत्पन्न सारखंच असतं. परंतु दादांनो, हात जोडून विनंती करतो, असा कुठलाही प्रकार नाही की सगळे वाहन एकसारखे राहतील, सर्व कंपन्या एकसारख्या राहतील. बऱ्याच कंपन्या अशा आहे की नुसतं बियाणं घ्यायचं, पॅकिंग करायचं आणि बाजारात द्यायचं. याच्यामध्ये शेतकऱ्या त्यालाही उत्पन्न मिळतं, परंतु मग एका वाहनाचं उत्पन्न जास्ती आणि एका वाहनाचं उत्पन्न कमी का मिळतं? त्याच्या मागे हे सर्वात मोठे तीन कारण. सगळ्यात महत्वाचं, जर तुम्ही फक्त ह्या तीन गोष्टी अवलंबल्या तर तुमचं तीन ते चार क्विंटल हे जागेवरच वाढलं. अजून मी वाहनाबद्दल बोलत नाहीये, तुम्ही पायोनियर लावा की अजून काही लावा, पायोनियरचं उत्पन्न कुठं वाढतं ते सांगून देतो. परंतु ज्या वेळेस तुम्ही नऊ इंच दोन झाडातलं अंतर आणि दोन बेल्यातलं अंतर ज्या वेळेस दोन फूट ठेवाल त्यावेळेस तुमचं किमान, आपण आज वीस बावीस हजार झाडाचं उत्पन्न घेतोय, परंतु हे जर अंतर आपण लावू शकलो तर आज रोजी अठ्ठावीस ते तीस हजार सोडून द्या, पण किमान पंचवीस हजार झाडं, तीन हजार झाडं जरी वाढले आपले तरी आपण जिंकलो. त्याच्यानंतर आता हे झाडं वाढणार कसे? मजूर पद्धतीने जर आपण करतोय, आपल्याला एकच काळजी घ्यायची आहे, ज्यावेळेस मजूर पेरणी करतो, लागवड करतो, त्याच्याकडे एकच लक्ष द्या, त्याला सांगा बाबा ज्यावेळेस तू लागवड करतोय नऊ इंच तुम्ही टेप पट्टी तर देणार नाही त्याच्या हातामध्ये, शक्य नाहीये. तो म्हणाल साहेब हे तुमचं पोतं घ्या, हे तुमची मक्का घ्या आणि तुम्हीच लावत बसा, बरोबर? तर अशी परिस्थिती आहे. ज्यावेळेस तो लागवड करतो, पहिला दाना पायाच्या अंगठ्याजवळ आणि दुसरा दाना टाचेजवळ, एवढं जरी तुम्ही त्याला सांगू शकले आणि एवढं जरी त्यांनी केलं इमानदारीने लक्षपूर्वक, तर तुमचे झाडं कमीत कमी तीन ते चार हजार झाडं हे वाढू शकतात. दुसरं, आता बाजारामध्ये हाताने लागवड करायचं, हाताने ओढण्याचं पेरणी यंत्र आलेलं आहे, जे की त्याला एक व्हील असतो, त्याच्यामध्ये तुम्ही एक पिशवी टाकू शकता आणि त्याच्यामध्ये चकत्या असतात वेगवेगळ्या प्रकारच्या, मक्याची, चण्याची, सोयाबीनची, असे प्रत्येक पिकाची चकती वेगवेगळी असते. त्याच्यामध्ये अंतर सेट करायचं, तुम्हाला नऊ इंचावर दाना पडला पाहिजे अशा पद्धतीची ती मशीन आहे. त्याला जर तुम्ही दिवसभरात ओढली ओढली आणि दिवसभरात पेरणी केली तर निदान तुम्ही एक मजूर एका एकराचे किती पैसे घेतो हे सांगा मला. एक एकर पेरणीचा खर्च किती?
हजार बाराशे रुपये लागतात तर कमीत कमी धरू, ठीक आहे. पण ही जर मशीन आपण आपल्या शेतामध्ये आणली पेरणी करण्यासाठी तर दिवसभरात एक मजूर निदान तीन ते चार क्विंटल, फक्त एक मजूर तीन ते चार एकर पेरणी तुमची करू शकतो. म्हणजे तुमचा मजुरीचा खर्चही वाचला, वेळही वाचला आणि दोन झाडातलं अंतर कमी झाल्यामुळे किंवा व्यवस्थित व्यवस्थापनामुळे झाडांची संख्या वाढण्यासाठी सुद्धा मदत होईल. हा झाला पहिला मुद्दा. आता जर्मिनेशन पर्सेंटेज हे तुम्हाला मी कसं काढायचं हे सांगून दिलेलं आहे. इथून पुढे जर्मिनेशन पर्सेंटेज काढण्यासाठी, उगवण क्षमता काढण्यासाठी तुम्हाला जेव्हा तुम्ही लागवडीसाठी बियाणं आणता, सर्वात महत्वाचं आहे की प्रत्येक बियाणं प्रत्येक जमिनीत चालत नाही. आपण काय करतो, अमुक अमुक शेतकऱ्यांनी अमुक अमुक बियाणं लावलं म्हणून त्याला चांगलं उत्पन्न मिळालं, तेच बियाणं उचलून आणतो, तुमच्या शेतामध्ये लावता. कधी तुम्ही दुकानदाराला किंवा कंपनी प्रतिनिधीला हा प्रश्न विचारता की बाबा हे जे बियाणं आहे हे कुठल्या जमिनीत चालतं, कोरडवाहू आहे की बागायती आहे, हे कधी विचारतो आपण? कधीही चर्चा करत नाही. इथून पुढे बियाणं घेताना एक चर्चा करत चला. ज्या कंपनीचं तुम्ही बियाणं घेताय त्या कंपनीच्या प्रतिनिधीला किंवा दुकानदाराला विचारा की बाबा माझी जमीन हलकी आहे, मध्यम आहे, त्या जमिनीत हे बियाणं चालतं का, माझ्याकडे पाणी नाहीये, अशा परिस्थितीमध्ये ते बियाणं तुमच्या जमिनीत चालेल का, हे विचारणं अतिशय गरजेचं आहे. नुसतं तुम्ही ह्या जर तीन गोष्टी जरी केल्या तर मी चॅलेंज देऊन सांगतो, चॅलेंज देऊन तुमचं कमीत कमी तीन ते चार क्विंटल उत्पन्न मी वाढवून देऊ शकतो. पहिली गोष्ट, तुम्हाला दोन झाडातलं अंतर, दुसरं वांदोट्या झाडाचा प्रकार कमी करा, तिसरं तिसरं काय आहे विचारून घ्या, जर्मिनेशन पर्सेंटेज, उगवण क्षमता, हे तपासत चला. ह्या जर तीन गोष्ट तुम्ही करू शकले तर नक्कीच तुमचं तीन ते चार क्विंटल उत्पन्न वाढेल. आता याच्या व्यतिरिक्त तेहतीस शून्य दोन का लावावा? तेहतीस शून्य दोन मुळे तुमचं उत्पन्न कसं वाढू शकतं? सगळ्यात प्रथम तेहतीस शून्य दोन काय म्हणतं, मी डायरेक्ट मुद्द्यावर येतो. याचे दोनच फायदे आहे. सगळ्यात प्रथम तेहतीस शून्य दोन हा हलक्या ते मध्यम जमिनीत चालणारा वाण आहे. कुठल्या जमिनीत चालणारा वाण आहे? हलक्या ते मध्यम जमिनीमध्ये चालणारा वाण आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा, याला कमी पाणी जरी असलं तरी पाण्याचा ताण हा वाण सहन करतो. तिसरा महत्वाचा मुद्दा, हा कमी कालावधीत येणारा वाण आहे. आता जसं की दादांनी प्रश्न विचारला की हा वाण ऍक्च्युअल मध्ये इतक्या लवकर तयार होतो की काही परिस्थिती बदलली म्हणून तयार झालेला आहे, तर मी सर्वांना एक गोष्ट या ठिकाणी सांगून सांगून देतो की मार्केटमधला पी तेहतीस शून्य दोन एकमेव असा वाण आहे जो फक्त आणि फक्त एकशे दहा दिवसामध्ये हार्वेस्टिंग साठी तयार होतो.
एकशे दहा दिवसामध्ये हार्वेस्टिंग साठी तयार होणारा एकमेव वाण आहे. हे संशोधन आहे, याच्या मागे विज्ञान आहे, हे वैज्ञानिक दृष्ट्या तयार केलेलं वाण आहे. त्याच्यामुळे याला तुम्ही हे जे म्हणताय की वरचं हे टोक का भरत नाही, याचं कव्हरिंग जर तुम्ही बघाल तर हे वरचं टोकापर्यंत जाणार नाही, हे थोडं टोक याचं उघडं राहील. प्रत्येकाने जर बघितलं असेल ते थोडं तुम्हाला उघडं दिसेल. हे का उघडं राहते? हे जर शंभर टक्के पॅक राहिलं असतं तर कदाचित याच्यामध्ये जो दाना परिपक्व झालेला आहे याला हवा लागणार नाही, परंतु याचं टोक उघडं असल्यामुळे हे वाण थोडं याला हवा लागत राहते आणि हे वाण याच्यातले दाणे हे लवकरात लवकर परिपक्व होतात. आता पुन्हा पुन्हा दुसरी शंका होती तुम्हाला की बाबा हे सगळं असल्यामुळे जर एखादं पाणी आम्ही दिलं असतं तर याचं उत्पन्न वाढलं नसतं का? दादा, हे वाण असं आहे की याला तुम्ही एखादं पाणी कमी द्या, एखादं पाणी जास्ती द्या, यांनी याचा समतोल बिघडत नाही.
वजनात काही फरक
वजनात बघा, अति जास्त पाण्याचा याला तुटवडा पडला की बाबा एकही पाणी नाही, वरचंही पाणी नाही, तर त्यावेळेस वजनात तर फरक पडणारच आहे. परंतु संपूर्ण गावामध्ये तुम्ही इतर वाणांना तीन तीन चार चार पाणी भरत असाल, परंतु तेहतीस शून्य दोन ला फक्त एकच पाणी जरी भरलं तर याची उत्पादन देण्याची क्षमता इतर वाणापेक्षा जास्ती आहे, कारण की इतर वाणापेक्षा हा लवकरात लवकर तयार होतो. याच्यामध्ये दाणे भरण्याची क्षमता, याचं वजन हे सर्वाधिक आहे. सर्वाधिक काय आहे, जसं की मी शेलिंग पर्सेंटेज तुम्हाला काढून दाखवलं. पुन्हा एकदा उदाहरण देतो, इतर वाणाचे दहा कंस घ्या, तेहतीस शून्य दोनचे दहा कंस घ्या, दोन्ही वाणाचे शेलिंग करा म्हणजे दाणे वेगळे करा. तुम्ही अख्ख्या कंसाचे वजन तर केलेलंच आहे, हे बंद कणीस जे आहे हे असं मोडून घ्यायचं, असे दहा कंस घ्यायचे, याचं वजन करून घ्यायचे असे दहा कंसाचं, त्याच्यानंतर याचे दाणे सोलायचे, मग दाण्याचं वजन करायचं, दाण्याचं वजन भागिले कंसाचं वजन गुणिले शंभर केल्यानंतर तुमचं दाण्याची सरासरी निघेल. त्यावेळेस पुन्हा तुमचे डोळे उघडतील की तेहतीस शून्य दोन किंवा पायनियरच्या कुठल्याही वाणाचं वजन सर्वाधिक जास्त म्हणजे शेलिंग पर्सेंटेज हे पंच्याऐंशी सत्याऐंशी टक्के मिळेल, परंतु इतर वाणामध्ये पंच्याहत्तर ते ऐंशी टक्केच मिळेल. कारण काय, जसं की मी प्लॉटमध्ये सांगितलं, याच्यामध्ये आडव्या आणि उभ्या दाण्यांच्या ज्या रांगा आहे ह्या जास्ती आहे, याच्यातली बिट्टी बारीक आहे, त्याच्यामुळे तुम्हाला पायनियर पी तेहतीस शून्य दोन ह्या वाणाचं वजन इतर वाणापेक्षा सगळ्यात जास्ती मिळतं. फक्त आणि फक्त तुम्ही त्या पहिले ज्या तीन गोष्टी आणि तेहतीस शून्य दोन जरी लावलं, एवढं जरी केलं, याच्यावर मी फवारणी, खतं गीतं जसं तुम्हाला पटतं तसं करा, परंतु तुमची जर इच्छा असेल तर त्याच्यावरही बोलेल. प्रत्येकाला वेळ आहे का? खताबद्दल किंवा फवारणीबद्दल ऐकण्याची मनस्थिती आहे का?
फवारणीबद्दल दोन शब्द सांगा आणि खताबद्दल जाऊ दे माहिती बा त्याच्यात फवारणी मला दोन शब्द पाच लवकर भेटून गेला.
माहिती ठीक आहे. आता एक गोष्ट या ठिकाणी दोन्ही गोष्टी दोन दोन मिनिटात आवरतो. आपण खतं टाकताना सगळ्यात महत्वाचं आपल्या डोक्यात एकच भरलेलं आहे, युरिया टाकला म्हणजे चांगला मक्का येतो. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा तुऱ्याच्या किंवा पोटऱ्यांच्या अवस्थेमध्ये मक्का असते त्यावेळेस त्याला सल्फरची गरज, सिंगल सुपर फॉस्फेटची गरज असते, ज्याला तुम्ही तुमच्या भाषेमध्ये दाणेदार म्हणता. ज्यावेळेस कणस दाणे भरण्याच्या अवस्थेमध्ये असते, त्याला दाणे लागलेले असते, त्यावेळेस मक्का या पिकाला पोटॅशची गरज असते. जेव्हा वाढीच्या अवस्थेत असतो मक्का तीस दिवसापर्यंत, तेव्हा पर्यंतच त्याला नत्राची आवश्यकता असते. हे तीनही घटक मक्का पिकासाठी महत्वाचे आहे. नुसतं युरिया टाकून मक्याची हाईट वाढवणं, मक्का हिरवगार दिसणं म्हणजे मक्याचं उत्पादन घेणं नव्हे. हा चला बाबा, तुम्हाला आता मुरघास करायची आहे, चाराच करायचा आहे तर मग करू शकता. परंतु ह्या ठिकाणी जर तुम्हाला चाराही चांगला पाहिजे आणि कणीसही चांगला पाहिजे आणि उत्पन्नही चांगलं पाहिजे तर तुम्हाला तीनही घटक टाकावे लागतील. नत्राचा वापर सुरुवातीला तुम्ही तीस दिवसापर्यंत करा, तेही जर फक्त दहा सव्वीस सव्वीसच्या दोन गुण्या सुरुवातीला जरी टाकून दिल्या तर नंतर टाकायची नत्र टाकायची गरज नाही. आणि दुसरा खताचा डोस एकदा पुन्हा आपल्याकडे एकच खताचा डोस करता, दुसरा टाकत नाही. सगळ्यात महत्वाचं आहे दुसरा खताचा डोस देखील आपण टाकला पाहिजे. त्याच्यामध्ये नत्र, स्फुरद आणि पालाश. पहिला जर दहा सव्वीस सव्वीस टाकला असेल तर एक महाधन कंपनीचं क्रॉपटेकचं नऊ चोवीस चोवीस एक आलेलं आहे, त्याच्यामध्ये नत्र पण आहे, स्फुरद पण आहे, पालाश पण आहे. ह्या तीनही गोष्टी ह्या जर तुम्ही टाकल्या तीस ते चाळीस दिवसानंतर तुमची कोळपणी करून, तणनाशक मारून, हे सगळं करून, तर जेव्हा तुमची मक्का पोटऱ्याच्या आणि तुऱ्याच्या अवस्थेत असते त्यावेळेस त्याला सल्फर मिळेल, ज्यावेळेस दाणे भरण्याच्या अवस्थेत राहील त्यावेळेस पोटॅश मिळेल. हे झालं खताबद्दल. आता राहिली गोष्ट कीटकनाशकाची, अळीबद्दल. जोपर्यंत आतापर्यंत संभावना होती, बऱ्याच लोकांच्या डोक्यात होतं पायनियरच्या मक्कावरतीच अळी येते, होती ना आतापर्यंत सर्वांच्या डोक्यात, मागच्या एक दोन वर्षापर्यंत तरी होती. परंतु पायनियरची मक्का सोडून दुसरी मक्का लावली तर अळी बंद झाली का? तुमचं उत्पन्न वाढलं का? तुम्ही पडू द्या अळी, आता इतर वाहनावर अळी पडत नसेल एका मिनिटासाठी मान्य करून घेतो, पण मग पायनियर पेक्षा उत्पन्न वाढलं का? नाही वाढलं. मग का नाही वाढलं? अळी ही उत्पन्नावर परिणाम करत नाही. याला जर कंट्रोल करायचं असेल, जोपर्यंत मक्का हे पीक आहे तोपर्यंत अळीचा प्रकार राहील, कारण की याला एकात्मिक कीड नियोजन करणं फार गरजेचं आहे. आजही असा रेशो आहे आपल्या गावामध्ये जर तुम्ही काढाल तर फक्त तीस टक्के लोक फवारणी करतात, सत्तर टक्के लोक फवारणी करत नाही.
म्हणून मक्का तुमची जेव्हा पंधरा दिवसाची असते त्यावेळेस पंधरा दिवसाच्या अगोदर तुम्हाला क्लोरोपायरीफॉस आणि इमामॅक्टिन या घटकाची फवारणी केल्याच गेली पाहिजे. हा हट्ट बाळगू नका, मला अळी दिसेल, पानं खाल्लेले दिसतील त्यावेळेस मी फवारणी करेल, तोपर्यंत तुमचं तीस चाळीस टक्के नुकसान झालेलं असतं. ठीक आहे, पाऊस वाढलेला आहे, तर आपण माझ्या मते थोडं इकडे कंपाऊंड मध्ये वगैरे थांबून घेऊया.